नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. भगवा चौकात सर्वपक्षीय होळी उत्सव साजरा. शहरातील PG फाउंडेशनच्या वतीने आज सायंकाळी रंगीबेरंगी होळीचे आयोजन करण्यात आले. यावेळी सर्वपक्षीय पदाधिकारी, पोलीस, डॉक्टर, वकील, पत्रकार, प्राचार्य, व्यापारी व सामाजिक क्षेत्रातील काम करणारे मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन पंकज गोरे यांनी केले होते.
बोलून आपण होळी साजरी करत असतो. यामागचा हेतू आणि उद्देश एवढाच आहे की आपण वर्षभर पक्षाच्या अजेंड्याखाली वेगवेगळ्या दिशेला काम करत असतो आणि होळी हा सण आपला असा आहे की सर्व गोष्टींची होळी करून एकत्रित कुठेतरी धुळ्याचा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी आपणा सर्वांना एकत्रित येण्याचं एक व्यासपीठ, त्यासाठी सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, सर्व क्षेत्रातील सामाजिक मान्यवर यांना एकत्रित बोलवून विचारांची देवाणघेवाण करून आपण होळी हा उत्सव साजरा करत असतो. त्याच अनुषंगाने प्रत्येकाने आपले विचार दोन शब्द का होईना व्यक्त करून देवाणघेवाण केल्याने कुठं ना कुठे जिथे व्यासपीठ आपल्याला मिळेल तिथे आपण आपला धुळ्याचा विषय मांडू शकतो. हा देखील या मागचा हेतू आणि उद्देश आहे. आपण बघतोय धुळ्यामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये खूप बदल झालेला आहे आणि आता धुळ्यामध्ये पाण्याची मुबलक पाणी आहे, मनुष्यबळ आहे, मुबलक जागा उपलब्ध आहे आणि दळणवळणाचा जो विषय होता तो देखील आता बऱ्यापैकी मार्गी लागलेला आहे. काही कालावधीमध्ये धुळे हा औद्योगिक क्षेत्रात खूप मोठ्या प्रमाणात पुढे जाणार आहे, परंतु पक्षाच्या प्रत्येक प्रतिनिधीला आपल्याला आपल्या व्यासपीठवरून म्हणजे मिळेल त्या जिथून आपल्याला आपल्या धुळ्याचा विषय मांडता येईल, सर्वात प्रमुख महत्त्वाचा म्हणजे प्रकल्पासंदर्भात जर आपण उद्योग प्रकल्प आणण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले, मग प्रयत्न केले म्हणजे काय, आता काय डॉक्टर प्राचार्य यांनी रस्त्यावर उतरायचं का? तर नाही. आपण आपल्या लेवलला आपल्या लेटर हेड म्हणा, आपल्या संस्थेचं संघटनेच्या पत्रावर धुळ्याच्या संदर्भात शासनाच्या कडे आपण कायमस्वरूपी पाठपुरावा केला गेला पाहिजे. आम्ही राजकीय पक्ष तर करतोच, परंतु आपणा सर्वांचा देखील एक व्यक्तिगत शासनाच्या लेवलला जर आता आपल्या हातात मोबाईल असतो, मेलद्वारे आपण क्षणात आपल्या भावना, आपल्या शहरासंदर्भाच्या भावना आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो. तर आपणा सर्वांना देखील महत्त्वाचा विषय म्हणजे उद्योग प्रकल्पासाठी आपल्याला प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा कृषी विद्यापीठ आपण तो सोडलेला नाही. आपण सर्वांनी त्या संदर्भात देखील आपल्या स्तरावरून शासनाला मेल करणे गरजेचे झालेले आहे की जेणेकरून मागणी किती गरजेची आहे हे शासनापर्यंत आपलं पोहोचलं पाहिजे. त्यानंतर आपल्या शहराचं सौंदर्य आहे पांझरा नदी. आज कित्येक वर्षापासून डॉक्टर वसईकर सर असतील, कानडे सर असतील, फादर आपलं स्वागत आहे, अतुल भाऊ असतील, दरबार सिंग गिरासे आहेत, सर्वांनी आजपर्यंत बारमाही नदी वाहताना कधी आपली पांझरा बघितलेली नाही. कुठेतरी ती नदी आपली कायमस्वरूपी तिथे पाणी थांबलं पाहिजे, जेणेकरून सौंदर्यात, धुळ्याच्या सौंदर्यात भर पडेल आणि जिथे पाणी तिथे सोर्स, आपण हा एक गणितच आहे. त्यामुळे पांझरा नदी जर बारमाही वाहत राहिली आणि तिथे पाणी अडवलं तर नक्कीच आपला धुळ्यात बदल होणार आहे. त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोच आहोत, पण आपण देखील आपल्या परीने शक्य होईल जिथून व्यासपीठ मिळेल तिथून हा विषय मांडणं खूप गरजेचं झालेलं आहे. असे एक ना अनेक विषय आहेत, तर मला हे विषय सुचले म्हणून मी इथं मांडले.
पंकज भाऊ गोरे यांनी जो कार्यक्रम आयोजित केला आहे या कार्यक्रमासाठी सर्वच पक्षीय तसेच वकील बंधू, पत्रकार बंधू, पोलीस बंधू सर्वच बांधव उपस्थित आहेत. आणि हा नक्कीच पंकज दादा आपल्या माध्यमातून एकतेचा संदेश नक्कीच जाईल. आणि मी तुम्हाला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपल्या सर्व बसलेल्या उपस्थितांना एक वचन देतो की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन जो काही शक्य असेल तो विकास करण्याचा प्रयत्न नक्कीच आम्ही करू, एवढा मी शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. या ठिकाणी पंकज दादांनी आम्हाला बोलवून जो मान सन्मान दिला त्याबद्दल पंकज दादा गोरे व आपले PG foundation यांचा मी आभारी आहे.
या शहरामध्ये आमचे मित्र ॲडव्होकेट पंकज भाऊ गोरे यांनी या ठिकाणी सुरू केलेली आहे. विविध क्षेत्राचे लोक जे आहेत ते आपल्या क्षेत्रात मग्न असतात. राजकीय लोक आपल्या राजकीय विचारधारेने काम करत असतात. कदाचित आम्ही एकत्र कधी येत नाही, पण या निमित्ताने आपण एक चांगला संदेश देत आहे. हा संदेश संपूर्ण जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस जातो सोशल मीडियाद्वारे या पेपरद्वारे, त्यावेळेस एक चांगला संदेश लोकांमध्ये जातो की आम्ही 24 तास भांडणी करणारे माणसं नाही आहेत, तर सर्व एकोपाने शहराचा आणि जिल्ह्याचा विचार करणारे सुद्धा लोक आहेत. खूप बरं वाटलं. फक्त एक गोष्ट वाईट वाटली, एकीकडे राजकारणी, तिकडे वकील, डॉक्टर लोक, आणि डॉक्टर साहेब इतक्या तडफडीने इथून उठले तिकडे गेले की आम्हाला भीती वाटायला लागली की आमच्यापासून इतके दूर का जातात. तर डॉक्टर साहेब विनंती आहे, राजकारणात उलट डॉक्टर लोकांची चलती आहे, त्यामुळे आम्हालाही थोडंसं जवळ करा ही विनंती आपल्याला करतो मी तुम्हाला. दुसरी विनंती आहे, आमचे बंधू आहेत गजूभाऊ अंपळकर, त्यांनी तर आपल्याला शब्द दिला आहे. फक्त विनंती आहे, 5 वर्ष आम्ही तुम्हाला सांगू तो कलर लावा आता, फक्त 5 वर्ष तुमचा रंग दाखवू नका आम्हाला, एवढी विनंती आहे. कारण आता तुम्हाला जो आवडेल रंग तो आमचा शब्द आहे, अतुल भाऊ दोघं लावू त्यांना, है ना. पण तुम्ही 5 वर्षे सुद्धा एक व्यवस्थित रंग आम्हाला लावा अशी या ठिकाणी विनंती करतो. परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.